जय जवान जय किसान. आजच्या ठळक बातम्या. संविधान बदलण्याची कुणाची हिंमत नाही, नितीन गडकरी यांचे विरोधकांना प्रत्युत्तर. तुम्ही कितीही झेंडे दाखविले तरी महाविकास आघाडीच येणार निवडून, प्रियंका गांधी यांचे भाजप कार्यकर्त्यांना प्रत्युत्तर. नौटंकी करून मते मिळत नाहीत, महाविकास आघाडीकडून दिशाभूल, देवेंद्र फडणवीस यांचे प्रचार रॅलीतून दक्षिण पश्चिम नागपुरात शक्तिप्रदर्शन. Grand Commander of the Order of नायजरने पंतप्रधान मोदी सन्मानित. मणिपूरमध्ये एनपीपीने काढला सरकारचा पाठिंबा, काँग्रेस आमदारांची राजीनाम्याची तयारी, तणाव वाढला. सणासुदीत रचला विक्रम, 43 लाख वाहने विकली, मागील हंगामाच्या तुलनेत 11.76% वाढ, फाडाची माहिती. प्रचार तोफा आज थंडावणार, 288 मतदारसंघात बुधवारी मतदान, शनिवारी मतमोजणी, निवडणूक आयोगाची छुप्या प्रचारावर नजर. खोटे कथानक निवडणुकीत चालणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नीती आयोगाचा आराखडा मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणारा, बीकेसीतील प्रचारसभेत उद्धव ठाकरे यांचा आरोप. पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत धारावीचा निर्णय रद्द करणार. गद्दारांचं करायचं काय? पाडा, पाडा आणि पाडा, शरद पवारांनी भरसभेत दिले आदेश. धारावीची जमीन अदानीला देण्याच्या बदल्यात आमदार खरेदीचा सौदा झाला, राहुल गांधी यांची टीका. नरेंद्र मोदी पंतप्रधान असूनही असुरक्षित वाटते, म्हणून भाजप बटेंगे तो कटेंगेच्या घोषणा देते, उद्धव ठाकरेंचा भाजपावर घणाघात. मी शरद पवार साहेबांना सोडले नाही, निवडणुकीच्या तोंडावरच अजित पवारांचे मोठे विधान, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एका सभेत बोलताना अजित पवारांनी एक विधान केले होते. अजित पवार म्हणाले होते, काहींना वाटते की मी साहेबांना सोडायला नको होते, पण मी साहेबांना सोडलेले नाही, असे अचूक विधान त्यांनी केले आहे. त्यामुळे या विधानाची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. अजित पवार म्हणाले, तुम्हाला काहींना वाटत असेल की साहेबांना सोडायला नको होते. मित्रांनो, मी साहेबांना सोडलेले नाही. मी साहेबांना सांगत होतो की सर्व आमदारांचे मत होते, माझ्या एकट्याचे मत नव्हते, सर्व आमदारांच्या सह्या आहे.
जेव्हा शाहरुख खानच्या मुलाला ड्रग्ज प्रकरणात अटक करण्यात आली होती, आता आरोपपत्रातून एक पान गायब. या निवडणुकीतही ड्रग्ज हा मोठा मुद्दा. शिवसेना सोडताना रडले होते राज ठाकरे, उद्धव यांनी बाळासाहेबांना भेटू दिले नाही. पहिल्या निवडणुकीत 13 आमदार विजयी, तर 2019मध्ये एकच. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.